नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घरकुल योजनेसंदर्भात एक व्हिडिओ टाकली होती आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोकांनी आपल्याशी संपर्क केला आहे किंवा कमेंट्समध्ये असं त्यांनी म्हटलं आहे की सर, आम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल, आवास योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नेमका अर्ज कुठे करायचा, त्याचबरोबर आम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर हे सुद्धा स्पष्टपणे आणि सविस्तरपणे समजावून सांगा. तर त्याच धर्तीवरती आपण ही व्हिडिओ बनवलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नेमके आवास योजना किंवा घरकुल योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नेमके डॉक्युमेंट्स कोणते लागतात. ठीक आहे, तुमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, परंतु तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर अर्जसुद्धा करावा लागणार आहे. हा नेमका अर्ज कुठे करायचा याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केंद्र सरकारकडून आपल्याला तब्बल वीस लाख घरे मंजूर झालेले आहेत. महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की केंद्र सरकारकडून घरकुल योजना ह्या आपल्या ग्रामीण भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये, शहरी भागामध्ये राबवण्याची संधी किंवा जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना घरकुल नाही, बेघर आहेत, अशा सर्व बेघर व्यक्तींना घर देण्याची संधी राज्य सरकारला केंद्र सरकारकडून आलेली आहे. परंतु मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की मोदी आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना ही वेगळी आहे का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की या दोन्ही योजना वेगळ्या आहेत. काही योजना केंद्र सरकारच्या असतात आणि राज्य सरकारकडून सुद्धा अनेक घरकुल योजना सुरू केल्यात. उदाहरणार्थ रमाई योजना असेल किंवा यशवंत वसाहत योजना असेल किंवा पारधी योजना असेल किंवा मोदी योजना असतील, ह्या ज्या योजना आहेत या सर्व योजना आपल्या राज्य सरकारच्या योजना आहेत आणि Pradhan Mantri Awas Yojana ही केंद्र सरकारची योजना आहे. सद्यस्थितीला प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स या राज्य सरकारला मिळाले आहेत. तब्बल वीस लाख घरे सुद्धा आपल्याला मंजूर झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये नेमकं तुम्हाला अर्ज करायचा असेल तर डॉक्युमेंट्स कोणते लागतात हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या हाताकडे आधार कार्ड पाहिजे. आधार कार्डाबरोबर तुमच्याकडे बँकेचा पासबुक पाहिजे, कारण हे पैसे जे असतात ते तुमच्या बँकेमध्ये येतात, परंतु बँकेमध्ये येत असताना हे महा डीबीटीच्या माध्यमातून येणार आहेत. म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक पाहिजे. आता तुमच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल की सर किती पैसे येतात? मागच्या आवास योजनेनुसार किंवा मागच्या घरकुल योजनेनुसार सद्यस्थितीला एका घरामागे एक लाख वीस हजार रुपये येतात. त्याचबरोबर जर डोंगराळ भागात असेल तर एक लाख तीस हजार येतात. आता राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर केला आहे की एक लाख जे तीस हजार किंवा एक लाख जे वीस हजार येतात त्यापेक्षा जास्त अमाऊंट मिळाली पाहिजे, तर तो लवकरच प्रस्तावसुद्धा मंजूर होणार आहे आणि त्या संदर्भात हालचालीसुद्धा सुरू आहेत. ज्यावेळेस हा प्रस्ताव मंजूर होईल त्यावेळेस किती रक्कम घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणार या संदर्भात सुद्धा आपण लवकरच अपडेटसुद्धा देऊ. आपल्या चॅनलवरती सुद्धा ती व्हिडिओ लवकरच येणार आहे. परंतु ती व्हिडिओ किंवा ती माहिती तुम्हाला मिळावी यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मी सांगितलेली माहिती आत्तापर्यंत तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंटचा विचार करता तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे, तुमच्याकडे बँकेचा पासबुक पाहिजे, तुमच्याकडे रेशन कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे आणि मतदान कार्ड पाहिजे. हे सगळे नॉमिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पाहिजे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचा तुम्हाला जर घर घ्यायचं असेल किंवा घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमची जी जागा असते ही जागा ग्रामपंचायतच्या नमुना आठमध्ये त्या प्लॉटची नोंदणी झालेली पाहिजे. जर समजा नोंदणी झालेली नसेल तर मग काय करायचं, तर तुम्हाला एक भूमिहीन दाखला लागतो. आता हा भूमिहीन दाखला कुठे मिळेल, तर सर्वात महत्त्वाचा विषय, हा भूमिहीन दाखला तुमच्या ग्रामपंचायतमधून सुद्धा दिला जातो ग्रामसेवकच्या माध्यमातून, किंवा तुमचे जे स्थानिक तहसीलदार असतात त्या तहसील कार्यालयातून सुद्धा भूमिहीन दाखला तुम्हाला मिळतो. आता हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. जर हे डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता सद्यस्थितीला प्र प्रथम प्राधान्य कोणाला दिलं जाणार आहे, तर दोन हजार सतरा आणि अठरा साली जो सर्वे झाला होता आणि त्यांच्या नोंदी आवास प्लसमध्ये झालेल्या आहेत त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की बाबा आमचं आवास प्लसमध्ये नोंदणी नाही आहे, पण आम्हाला फॉर्म भरायचा आहे, आम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आत्ता एक जानेवारीपासून ते एकतीस मार्चपर्यंत नवीन सर्वे सुरू होणार आहे आणि या सर्वेमध्ये तुमचे फॉर्म जमा केले जाणार आहेत. आता तुमच्यासाठी एक माहिती सांगतो की हे जे सर्वे कसे होतात, तर ग्रामसेवक जे असतात ते ग्रामसेवक तुमच्या गावात येतात, घराजवळ येतात आणि तुमची जागा बघतात आणि त्या जागेच्या संदर्भात पूर्ण तपासणी करतात आणि गुगल मॅपिंगवरती ते सेट करतात आणि त्यानुसार तुमची सर्व माहिती त्या ठिकाणी त्या सॉफ्टवेअरमध्ये ॲपमध्ये भरली जाते. या पद्धतीने तुमची सर्वे होतो आणि नेक्स्ट ज्यावेळेस प्रोसेस येते त्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्हल होतो आणि तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ मिळतो. ही सर्वात महत्त्वाच्या स्टेप तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण मित्रांनो सध्या स्थितीला अगोदर ज्यांनी फॉर्म भरले त्यांना प्राधान्य मिळणार आहे. तुमचं नवीन फॉर्म अजून सुरू झालेलं नाही, परंतु हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवणं खूप गरजेचं आहे. ऐन वेळेस एखाद्या वेळेस पटकन जर फॉर्म सुरू झाले आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे, यांचा तुम्हाला फायदा घेता येणार नाही, लाभ घेता येणार नाही. म्हणून मी जे सांगितले डॉक्युमेंट्स आहेत हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही आत्तापासून तयार करायला सुरुवात करा. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल तर तुम्हाला नक्की या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या मनामधील सर्वात महत्त्वाचा विषय, आम्हाला हा फॉर्म जो भरायचा आहे किंवा लाभ घ्यायचा आहे तर याचा अर्ज ऑफलाईन करायचा आहे की ऑनलाईन करायचा आहे. तर हा जो फॉर्म भरायचा आहे हा ऑनलाईनच असतो, परंतु मात्र हा फॉर्म तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचे जे ऑपरेटर असतात त्यांच्याकडे जाऊन भरायचे असतात. आता कुठल्याही cyber cafe, C S C centre, माहिती सेवा केंद्र या ठिकाणी हे फॉर्म भरले जात नाहीत. फक्त तुमच्या ग्रामपंचायतीच्या जे ऑपरेटर असतात त्यांनाच फॉर्म भरता येतो, कारण त्यांना त्या संदर्भात अथॉरिटी दिलेली असते, इतर कोणालाही या फॉर्मच्या संदर्भात अथॉरिटी दिलेली नसते. त्यामुळे तुमचं फॉर्म आम्ही मंजूर करू, तुम्हाला लाभ मिळवून देणार, एवढे पैसे द्या, तेवढे पैसे द्या, असे अनेक लोक तुमच्याजवळ येतील, परंतु त्या आमिषाला तुम्ही बळी पडू नका आणि तुमच्या ग्रामपंचायतीचे जे सदस्य असतात किंवा सरपंच असतात, ग्रामसेवक असतात त्यांना जाऊन भेटा.
की आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्यावेळेस सर्वे सुरू होईल त्यावेळेस आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवा. अनेक वेगवेगळे डॉक्युमेंट्स काही लागणार आहेत का? आता समजा मी काही डॉक्युमेंट्स सांगितले, तर डॉक्युमेंट्स हे जी आरनुसार सांगितले आहेत, कदाचित काही व्यक्तिपरत्व काही डॉक्युमेंट्ससुद्धा बदलतात, तर मग ते डॉक्युमेंट्स कोणते? विधवा असेल किंवा अपंग असेल किंवा निराधार असेल, असे काही लोक असतील तर त्यांच्यासाठी काही वेगळे डॉक्युमेंट्स आहेत का? हे ग्रामपंचायतीच्या सदस्यांना, से-, ग्रामसेवकांना, सरपंचांना जाऊन विचारा, जेणेकरून ज्यावेळेस हा सर्वे सुरू होणार आहे त्या सर्वेमध्ये तुमचे डॉक्युमेंट्स रिजेक्ट होणार नाही, या योजनेपासून तुम्ही वंचित राहणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. आणि ज्यावेळेस हा सर्वे सुरू होणार त्या क्षणी आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकणार आहे, परंतु व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला यायला पाहिजे तरच तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की लाईक करा. सदर माहिती, सदर व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.